मित्रांनो, आपण बघतोय की स्वर्गामध्ये या लग्नाच्या गाठी बांधल्या जातात असं म्हटलं जातं आणि ब्रह्मदेव या गाठी बांधतो असं सुद्धा एक मोठी संकल्पना आहे. चर्मकार समाज बांधवांच्या वतीने एक अतिशय सुंदर असा मोठा उपक्रम सोलापुरामध्ये आयोजित करण्यात आला. तो नेमका उपक्रम काय हे आपण त्याच्याकडे आपण जाणून घेतोय.
राजशेखर जेऊरकर, निवृत्त उपअभियंता, चर्मकार समाज विकास मंडळाच्या वतीनं हा जो चर्मकार समाजातील उपवर, युवक युवती, घटस्फोटीत, विधवा, विधूर, दिव्यांग लोकांसाठी या वधूवरांसाठी परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. त्याचा मुख्य निमंत्रक. समाजामध्ये आम्ही तरुण शरीराने सदृढ असलेल्या उपवर मुलामुलींची लग्न तर जुळतातच, परंतु आम्ही विशेषत्वाने याच्यामध्ये घटस्फोटीत, विधूर, विधवा आणि दिव्यांग लोकांसाठी सुद्धा आम्ही आव्हान केलेलं आहे. कारण ही लोकं समोर येत नाहीत, तर त्यांना हे व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा आमचा ह्या सर्व निमंत्रकांचा विचार आणि त्या विचारातून आज आम्ही ते कार्यरत करीत आहोत. तर हा मेळावा आम्ही संपूर्णतः विनामूल्य घेत आहोत. ह्या सर्व कार्यक्रमाचं नियोजन आम्ही सर्व निमंत्रकांनी मिळून एकत्रितपणे केलेलं आहे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक हरिदास टोणपे साहेबांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली. कारण महाराष्ट्रातून तर लोकांची आम्हाला फोन आले, नोंदणीही झालेली आहे. तसेच कर्नाटक, आंध्रा प्रदेशातून सुद्धा काही वधूवरांनी नोंदणी केलेली आहे. तर त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की ह्या वधूवर मेळाव्याला खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळेल आणि आमचा हा प्रयत्न, पहिलाच प्रयत्न अत्यंत यशस्वी होईल. आणि हा उपक्रम सोलापुरातील जगदीश्री लॉन्स येथे 1 जून 2025 रोजी सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत आहे.
कुठे आहे हा उपक्रम?
सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत नोंदणी प्रत्यक्ष हॉलवर आहे. त्यानंतर उद्घाटनाचा सोहळा होईल. त्यानंतर लोकांच्या सगळ्या वधूवरांच्या मुलाखती होतील. त्यानंतर ज्यांची विवाह जुळणीची बोलणी करायची आहे, ज्यांची मनं जुळली, विचार जुळले, त्यांच्यासाठी थेट भेट कक्ष म्हणून आम्ही 2 कक्षही निर्माण केलेले आहेत. त्या कक्षामध्ये जाऊन ते वधूवर आणि त्यांचे पालक चर्चा करू शकतात आणि विवाहाची बोलणी करू शकतात. आणि ह्या मेळाव्यातून आम्हाला समाजाला संदेश द्यायचा आहे की हुंडाविरहित विवाह व्हावेत, हाही संदेश याच्यातून द्यायचा आहे आणि जास्तीत जास्त प्रमाणात समाजाने याचा लाभ घ्यावा ही समाजाला विनंती.
मी सौ पौर्णिमा वामन धुरडराव या ठिकाणी महिला प्रतिनिधी या नात्याने मी आलेले आहे. सध्या आपण समाजामध्ये पाहतोय, जितक्या उच्च शिक्षित मुली आहेत त्यांच्या अपेक्षा फार वाढलेल्या आहेत.
परंतु सध्या फक्त पद प्रतिष्ठा हे न पाहता एक माणूस म्हणून जर चांगला व्यक्ती आपल्याला मिळत असेल जोडीदार म्हणून, तर ते पाहणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जोडीदार चांगला असेल, असं म्हणतात ना, लात काढेल तिथं पाणी काढणारा असेल तर त्याला द्या, असं पूर्वीच्या काळी म्हणत होते. आणि त्या पद्धतीने जर मुलगा निर्व्यसनी असेल, चांगला असेल, भले त्याला आज पगार कमी असेल, पण भविष्यामध्ये कसं आहे, आता मुलीसुद्धा कमवते आहेत, मग मुलीचा पगार मुलांचा पगार असं जर जोडीनं जर त्यांनी संसार करायला लागले एकमेकांच्या समजुतीने, तर हा संसार फुलेल. आणि ही जी भावना आहे ही आईने सुद्धा आपल्या मुलीला समजावून सांगणे खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी आम्ही या महिला जितक्या एकत्र झालेलो आहोत, आम्ही घरोघरी जात आहोत, महिलांना समजावून सांगत आहोत की तुमच्या अपेक्षा तुम्ही मुलींवरती लादू नका, फक्त माणूस म्हणून एक चांगला तुम्ही जोडीदार निवडा, एवढी आमची अपेक्षा आहे.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्काचं.